ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath पश्चिम स्थित जावसई महेंद्रनगर या ठिकाणी अनधिकृत मोबाईल टॉवर नगरपालिका प्रशासनाकडून हटवण्यात येत नसेल तर या मोबाईल टॉवरचे वीज पुरवठा खंडित व्हावी यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष आलम खान यांच्यासह महेंद्रनगर परिसरातील महिला व पुरुषांनी नगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात आले. अंबरनाथ शहरात विविध ठिकाणी अनधिकृत मोबाईल टॉवर मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या टॉवरमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका होत असेल तर या टॉवरवर त्वरित कारवाई व्हावी. मागील 1.5 ते 2 वर्षापासून अंबरनाथ जावसई महेंद्रनगर या ठिकाणी बेकायदेशीर दुकानांमध्ये बेकायदेशीरपणे मोबाईल टॉवर बसविण्यात आले आहे. या टॉवरमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने परिसरातील नागरिकांनी समाजसेवक योगेश चलवादी यांना सांगितले असता योगेश चलवादी यांनी नगरपालिका प्रशासनाकडे माहिती अधिकाराद्वारे माहिती मागितली असता नगररचना विभागाकडून माहिती देण्यात आली आहे की हा अनधिकृत टॉवर आहे. हा टॉवर हटवण्यासाठी तब्बल 1.5 ते 2 वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करण्यात आला, परंतु कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. ही बाब प्रहार जनशक्ती पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष आलम खान यांना समजताच अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला विचारला असता प्रशासनाकडून दिनांक 4 फेब्रुवारीला संबंधित लोकांना नोटीस बजावण्यात आलेली आहे, परंतु अद्यापपर्यंत अनधिकृत टॉवर हटवण्यात आले नाही. तसेच अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाकडून अनधिकृत मोबाईल टॉवर हटवण्यात येत नसेल तर या मोबाईल टॉवरचा वीज पुरवठा खंडित करण्यासाठी आलम खान यांच्यासह परिसरातील महिला व पुरुषांनी शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी अंबरनाथ नगर परिषदेच्या प्रांगणात निषेधार्थ आंदोलनास सुरुवात करण्यात आली. यावेळी अतिक्रमण विभाग मुर्दाबाद, मुख्याधिकाऱ्यांनी राजीनामा द्यावा अशा घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर अतिक्रमण विभागाकडून सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी या टॉवरचा वीज पुरवठा खंडित करण्यात येणार असल्याचे आश्वासन अतिक्रमण विभागाचे अधिकारी नरेंद्र संखे यांनी दिले. त्यानंतर आलम खान यांच्यासह परिसरातील महिला व पुरुष यांनी निषेधार्थ आंदोलन मागे घेण्यात आले. तसेच वीज पुरवठा खंडित न झाल्यास सोमवारी परत ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष आलम खान यांनी दिला. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
भ्रष्ट है अधिकारी, जनता बनी जमूरा, शासन बना मदारी, जनता बनी जमूरा।
फोन करता हूँ मैं तेरे नाम से, रुको.
सच्ची बात न कहना इनसे, सच्ची बात न कहना इनसे, कहते हैं तो सिर खाता है, कहते हैं तो सिर खाता है, सच्ची बात न करना इनसे, सच्ची बात न करना इनसे, कहते हैं तो सिर खाता है, कहते हैं क्यों सिर खाता है, होठों पे है झूठी बातें, होठों पे है झूठी बातें, अत्याचारी मौज उड़ाते, अत्याचारी मौज उड़ाते, होठों पे है झूठी बातें, होठों पे है झूठी बातें, अत्याचारी मौज उड़ाते, अत्याचारी मौज उड़ाते, पूछो सवाल कोई, पूछो सवाल कोई, करते हैं मारामारी, करते हैं मारामारी, पूछो सवाल कोई, पूछो सवाल कोई, करते हैं मारामारी, करते हैं मारामारी, भ्रष्ट यहाँ का शासन, भ्रष्ट है अधिकारी, भ्रष्ट यहाँ का शासन, भ्रष्ट है अधिकारी, जनता बनी जमूरा, शासन बना मदारी, जनता बनी जमूरा, शासन बना मदारी, कहते हैं कि घर तोड़ेंगे, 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 टावर को वैसे छोड़ेंगे, टावर को वैसे छोड़ेंगे, टावर को वैसे छोड़ेंगे, टावर को वैसे छोड़ेंगे, छीनेंगे तुमसे ठिकाना, छीनेंगे तुमसे ठिकाना, छीनेंगे तुमसे ठिकाना, छीनेंगे तुमसे ठिकाना, और फिर लड़ियाँ फोड़ेंगे, और फिर लड़ियाँ फोड़ेंगे, और फिर लड़ियाँ फोड़ेंगे, और फिर लड़ियाँ फोड़ेंगे, धमकाते हैं ऐसे, धमकाते हैं ऐसे, जैसे कि सारे गुंडे, जैसे कि सारे गुंडे, धमकाते हैं ऐसे, धमकाते हैं ऐसे, जैसे कि सारे गुंडे, लेकिन उनको बतला दूं, लेकिन उनको बतला दूं, जब साथ हमारे हम रब के बंदे, जब साथ हमारे हम रब के रब साथ हमारे हम रब के बंदे, सच की जीत होगी, सच की जीत होगी, हारेंगे भ्रष्टाचारी, हारेंगे भ्रष्टाचारी, सच की जीत होगी, सच की जीत होगी, हारेंगे भ्रष्टाचारी, हारेंगे भ्रष्टाचारी। पूछो सवाल कोई, पूछो सवाल कोई, करते हैं मारामारी, करते हैं मारामारी। पूछो सवाल कोई, पूछो सवाल कोई, करते हैं मारामारी, करते हैं मारामारी। भ्रष्ट यहाँ का शासन, भ्रष्ट यहाँ का शासन, भ्रष्ट है अधिकारी, भ्रष्ट है अधिकारी, भ्रष्ट यहाँ का शासन, भ्रष्ट है अधिकारी, जनता बनी जमूरा, शासन बना मदारी, जनता बनी जमूरा, शासन बना मदारी। सुनो रे सुनो रे, सुनो रे सुनो रे, सुनो रे सुनो रे, सुनो रे सुनो रे।
ये आंदोलन आज प्रहार जनशक्ति पक्ष की तरफ से और हमारे योगेश भाई जो सोशल वर्कर हैं उनकी पूरी टीम की तरफ से किया गया था कि महेंद्र नगर जावसई में एक मोबाइल टावर लगा हुआ है इलीगल तरीके से। इसको 2023 से फॉलो कर रहे हैं, फॉलोअप ले रहे हैं, लेकिन उस पर नगर पालिका कुछ ध्यान नहीं दे रहा था। अंत में उन्होंने क्या किया, ऑलमोस्ट एक 6 महीना पहले एक MRTP का नोटिस निकाला था कि भाई ऑलरेडी तुम 15 दिन के 7 दिन के अंदर अपना टावर निकाल लो। उसके बाद भी उन्होंने नहीं निकाला, कोई कार्रवाई नहीं किया। बाद में 4 फरवरी 2025 को भी नोटिस निकाला कि भाई तुम टावर निष्कासित कर लो, नहीं किया। इसके लिए हम लोगों ने आज आंदोलन किया था। हम लोग यहाँ पे कम से कम 3-4 घंटे से बैठे हुए थे। हमको यहाँ के जो अधिकारी हैं नरेंद्र संके साहब, उन्होंने आश्वासन दिया है हमको, ऑन रिकॉर्ड दे रहा है कि आलम भाई और योगेश भाई एक काम कीजिए, आज का आंदोलन आप ख़त्म कर दीजिए। मंडे को उन्होंने 2 बजे का हमको समय दिया है, 2 बजे आप आइए और मैं पूरी गारंटी देता हूँ कि मोबाइल टावर का जो विद्युत कनेक्शन है वहाँ पे उसको हम खंडित करेंगे। तो इसी बेसिस पे हम उठ रहे हैं। हमने पुलिस स्टेशन में हमने एक लेटर ऑलरेडी अभी टाइप कर चुके हैं, अभी आके सबमिट कर देंगे। अगर कार्रवाई नहीं हुई तो हम और जोर शोर के साथ यहाँ पे ठिया आंदोलन कर देंगे और बैठे रहेंगे जब तक हमको न्याय नहीं मिलेगा, पूरी तरीके से बैठे रहेंगे।
नगरपालिकेच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत टावर सगळीकडे उभारण्यात आलेले आहेत. तर अनधिकृत टावर उभारत असताना महेंद्रनगरसारख्या एका झोपडपट्टीमध्ये एका घरातून अचानक एक दिवशी टावर उभा राहतो आणि त्या एरियाच्या मागेच खदान आहे, तिथे सुरंग फोडली जाते. तर माझी फक्त नगरपालिकेला एवढीच विनंती होती की सदरचा टावर ज्या ठिकाणी आहे त्याच्या आजूबाजूला शाळा, मंदिर आणि लोकवस्ती आहे, दाट लोकवस्तीची जागा आहे. उद्या चला जर तिथे खदानी स्फोट झाला तर तो टावर पडून आजूबाजूच्या घरांचं नुकसान होऊ शकतं, जीवितहानी होऊ शकते. तर मी फक्त नगरपालिकेच्या लक्षात आणून दिलं की बाबा असं असं इथे अनधिकृत टावर उभा राहिलेला आहे, तर आपण सदर टावरवर कारवाई करा आणि सदर टावरला त्या लोकवस्तीतून काढून बाहेर कुठेतरी लावा.
आणि हे सगळं करत असताना मी RTI टाकला की टावरला कोणती परवानगी आहे, तर नगरपालिकेच्या नगररचना विभागाने सांगितलं की कोणतीही परवानगी दिलेली नाही आहे. 2023 डिसेंबर 2023पासून मी वेगवेगळ्या विभागाला अर्ज करून या ठिकाणी मी पाठपुरावा करतोय, परंतु आज जवळजवळ 1.5 ते 1.75 वर्ष उलटून गेले, कोणत्याही पद्धतीची ठोस कारवाई नगरपालिकेच्या विभागाने केली नाही. तर आज प्रहार जनशक्ती पक्षाचे आलमबाई आणि त्या प्रभागात राहणाऱ्या महिला, त्या प्रभागात राहणारे नागरिक आम्ही या ठिकाणी आलो आणि आम्ही त्यांना जाब विचारला. तर नरेंद्र संखे साहेब यांनी आम्हाला फोनद्वारे आश्वासित केलं की सोमवारी कोणत्याही परिस्थितीमध्ये सदर टावरच्या वीज पुरवठा आम्ही खंडित करू आणि ते टावर तिथे बंद पाडू. त्यानंतर आम्ही असं ठरवलं की आम्ही आज जातोय, परंतु सोमवारपर्यंत जर यांनी कारवाई केली नाही किंवा सोमवारी कारवाई केली नाही तर मोठ्या प्रमाणात नागरिक आक्रोश मोर्चा काढून या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतील आणि एक आंदोलनाचा इशारा आज आम्ही या माध्यमातून नगरपालिकेला देत आहोत.